बापरे, arushi मॅडम बनली का?
हो.
हा हा. कोणा कोणाला द्यायली ते?
सगळ्यांना एक एक द्यायले.
कोण कोण आहे हो मॅडम तुमच्या क्लासरूम मध्ये?
सगळेजण आहेत.
काय काय आहे तुमच्या क्लासरूम मध्ये? किती सारे चार्ट आहे तो.
हा, असतातच.
हम्म.
इशिका हेलो. अरे नाव कुशी कर हेलो. जायना हेलो. इशिका झालं.
क्या क्या है वो बताओ ना हमें.
खाने नहीं है मिस.
वो क्या है आपके हाथ में?
हाथ में टू है.
हाँ, फिर बताओ ना वो क्या क्या है. एक एक चार्ट पे बताओ.
One two.
हम्म.
थ्री कुठे? हे आहेत नाईन.
गुड.
थ्री कुठे आहेत ग?
कुठे आहेत? थ्री कुठे आहेत? हे काय आहे?
हे कार कोटी.
कार आणि स्कूटी आहे.
हम्म.
दुसरं?
दिसते मला का कारण कोटी.
दुसरं काय आहे?
ग्रेट.
पटपट पटपट एक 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 सांग म्हणे काय काय आहे ते. सांगते का?
मग कट्टे बघ.
हा.
कट. कोक म्हणलं पिकॉक. छरी ना मारू का? एक छरी दे ग.
कोणाला?
मारायची तू तू दे बरं. बरं.
कोणाला मारतीये ग?
बरं एक रट्टा मग मारायचं ना. ए! आम्हाला हे पाहिजे नाही. काय केलं असेल? मग जर मी करणार नाही व्हिडिओ. तू मारलीस ना, मी नाही करणार. आज आज है कृष्णा राधा. ओके, अब बांसुरी है मेरे पास.
हे खेळ म्हणे.
हे है आपके पास बांसुरी. अशी वाजत आहे कृष्णा. आप हे है मेरे पास. आप हे करते हैं. हे भी है मेरे पास. याच्यावर कुठे है अभी
पडलं ते सगळं एक एक कलर कलर सांगत सांगत टाक म्हणे. कोणते कोणते कलर्स आहेत.
बर.
वाव, का मस्त आहे ना. टाक.
ब्ल्यू.
हम्म.
हे आहे येलो.
हम्म.
पिंक.
हम्म.
हे कोणते? पर्पल.
हम्म.
आणि हे रेड.
हम्म.
ऑरेंज.
ब्ल्यू. हे ग्रीन.
Green, blue.
Good.
आज
अरे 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 अरे, असं आता दूर ठेवून टाक ना. हा, असं दूर ठेव आणि आता टाक म्हणे.
नाही आलं मी तिथं अजून.
नाही पडलं? आता टाक. हा, आता पण नाही पडलं. आ, पडलं पडलं पडलं. आता आणखीन एकदा टाक.
नाही पडलं दिसत.
नाही पडलं? आता टाक.
अजूनही नाही पडलं. अजूनही नाही पडलं. अजूनही नाही पडलं. अजूनही नाही पडलं. अजून पडलं.
पडलं.
आता वर ना.
हा, वरतून टाकती. टाक.
वर.
हा, टाक ना.
वर ना.
अरे, आरुषीच्याने पडणंच चाललंय. छान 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 टाका. आ, पडलं पडलं. आता कोणता कलर?
पर्पल.
हम्म.
आता हे
चुकलं चुकलं चुकलं, रॉंग झालं ना. Red colour.
Red colour, orange.
Yes.
शूला जाऊन येते मी. पकड, पकड, पकड.
आरुषीकडे आहेत इतके सारे चार्ट्स. हे बघा, आरुषी करणार आहे स्टडी. किती सारे चार्ट्स आहेत. हे ॲपल, मँगो, काऊ, हॉर्स, सर्कल. हे सर्कल. हे काय आहे? व्हॅन. V for van.
तिथं भूत होतं, जाऊ नको.
ये आता.
आता हे काय केले ग तू?
हे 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 काय आहे मला सांग.
आमचे आंबो आहा होता खाली.
हे काय आहे?
होते औषध औषधावरत.
औसे औरत.
हम्म.
हे
हम्म.
हे काय आहे?
एक कारण बनाना है.
बनाना.
बनाना इसको इन
हे स्पिनॅक आहे का? स्पिनॅक,
हो पीनट मिट्टी
पोटॅटो.
पोटैटो.
हम्म.
हम सीखेंगे काय
क्या सीखने वाले हैं?
कमले? हा बरं.
आता आरुषी होणार आहे डॉक्टर.
अरुष होणार आहे या घेऊ का? जपवायला घेऊ मला त्या डोली तर दे ना अजून.
हे बघ, हा, डॉलीला तपास म्हणे.
आणि तिथे पप्पाच दे, कुत्रा दे.
हा, कुत्र पण घे, हे पण घे आणि तिला इंजेक्शन दे. चल, तिचे दात तपास बरं डॉलीचे. एक एक एकेका डॉलीला तपास हा.
क्या हो गया? उठो ना. क्या हो गया डोल? क्या हो गया? उठो ना.
उसने बहुत सारी चॉकलेट खाई है ना, उसके दांत में
हाँ,
क्या हो गया है देखो तुम.
कीड़े हो गई है.
कीड़े हो गए उसके दांत में.
हाँ,
अरे बाप रे.
अभी ब्रश को. हाँ, कल ब्रश को. ई टू ई टू टू.
E two E two.
<laughs> ती तुकतीये का ग? <laughs> हे काय आहे ग तुझ्याकडे एवढं सारं?
Doctor kit.
Doctor kit आहे.
हम्म
हम्म, किती छान आहे arushi.
हम्म असते छानच.
त्याच्यात गोळी पण आहे का ग? तिला गोळी दे ना मग, तिचे दात कमी होतात दुखायचे.
हम्म. अरे नंतर ड्युटीला.
अ,
अरे तपासून तर घ्या. मला हे लावा.
का ग?
हे असं संपते तिचं, मग तिचं गोळे ते तिचे पाय ते दुखत नाहीत.
अच्छा, पाय दुखत नाहीत म्हणून लावायचं का?
हम्म.
<clears throat> हे काय आहे तुमच्याकडे हे हे हे?
ते दाटा करायचे आणि ते कोणते कोणाचे तरी खराब झाले ते दिसायचे.
हा, मग ते दात घास ना ते छान छान.
थांब ना दोन मिनिट.
ते पायाला लावतेस का दुसऱ्या?
हम्म.
अरे वा. बस झालं ना, हात नाही दुखायले तिचे.
बरं.
<laughs>
इंजेक्शन.
इंजेक्शन द्यायली तिला?
हो.
अच्छा, तिच्या हाताला दे हा.
हो, तिच्या पायाला हाताला धुंगीला. ढुंगी ढुंगी. ताप आली बेटा.
ससुर. इसका हो गया दूसरे डोली का. ये पप्पा है, ये मम ये मम्मी है और हे है पिल्लू, छान छान पिल्लू. और तुमको क्या हो गया? ताप आ गई अभी.
ते काय करायलीस?
हँडवॉश ग, माझे हात खराब झाले.
हँडवॉश करतेस का?
हम्म माझे पेस्ट हाताला लागले.
पेस्ट लागलाय हाताला.
हम्म.
अच्छा, झाले का स्वच्छ?
हो. तुमको क्या हो गया? हिला काय डालो?
तिला ताप येईल ना.
इथे ताप.
तिला गोळी द्या, गोळी. पट्टी ठेवायला का?
हम्म. च्या हाताला लावते. नको दे बरं ते. ससुर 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 ससुर.
श्वास घ्या, श्वास सोडा.
हम्म.
हाय.